नमस्कार, मी Ashwin babat. आपण बघताय Dahachya batmya Abp Majhaवर. बुलेटिनच्या सुरुवातीला आजच्या दिवसभरातली एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. Maharashtra दसऱ्याची तयारी करत असला तरी Marathwada मात्र महापुराच्या तडाख्यातनं सावरण्याचा प्रयत्न करतोय. पावसाच्या थैमानामुळे Marathwada पुरता कोलमडून गेलाय. आता महापूर ओसरल्यावर दिसणारं नुकसानाचं दृश्य अत्यंत विदारक आहे. संकटात सापडलेल्या शेतकऱ्याची Diwali गोड करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री Fadnavis आंनी दिलं. दोन ते तीन दिवसात पंचनामे करू आणि Diwali आधी मदत देऊ अशी घोषणा Fadnavis आंनी केली आहे. त्यामुळे महापुराच्या तडाख्यातनं सावरण्यासाठी शेतकऱ्याला दिलासा मिळण्याची शक्यता आहे.
वेगवेगळ्या प्रकारे ज्या ज्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानाच्या संदर्भात एक Comprehensive policy तयार करून आणि ही सगळी जी काही मदत आम्ही करणार आहोत ही पुढच्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली घोषणा आम्ही करू. आणि शक्यतोवर आमचा प्रयत्न आहे की सगळी मदत ही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तसाच निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे. सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही म्हणजे दुष्काळ तर त्याला टंचाई म्हणतो आपण, तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. की आता पुढच्या दोन तीन दिवसात सगळ्या प्रकारची माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल. काही ठिकाणी पाणी असल्यामुळे योग्य प्रकारचं Assessment घेता येत नव्हतं आणि म्हणून त्यांना अधिकचा वेळ आपण दिलाय. पुढच्या दोन तीन दिवसात ही सगळी माहिती पोहोचेल. त्यानंतर शेतकऱ्यांना करावयाची मदत असेल.